हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aamhi Solapurkar. आणि आपण आलो आहे बाळे येथे, जिथे आहे खंडोबाचं मंदिर आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे आहे उभ्या गणपतीचं मंदिर. नॉर्मली गणपती बसलेलेच असतात मंदिरात, परंतु इथे आहे उभ्या गणपतीचं मंदिर. आणि ही आहे सुंदर अशी दीपमाळ. पूर्ण दगडी बांधकाम आहे मंदिराचं. बाहेरनं काहीसं असं दिसतं मंदिर. पूर्ण मंदिरात भंडारा पसरलेला असतो. पिवळं पिवळं सुंदर असं मंदिर दिसतं.
तिकडून छान आहे बघा.
हे जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम आहे, त्यामुळे खूप सुंदर असं बांधकाम, मजबूत असं वाटतं. हा असा भंडारा पसरलेला असतो मंदिरात. मार्गशीर्ष महिन्यात खूप गर्दी असते मंदिरात. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा जर कधी या मंदिरात आला असाल आणि सोलापूरचे असाल तर. हे असं काहीसं कळसाचं बांधकाम आहे आणि हे आहेत खंडोबांचे चरण आणि दिसेल तुम्हाला खंडोबाची मूर्ती. ही अशी आहे खंडोबांची मूर्ती. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. कधी सोलापूरला आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. असं जुनं बांधकाम आहे मंदिराचं. हे आहेत नंदी महाराज. कधी सोलापूरला आलात तर नक्की भेट द्या मंदिराला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही आणखीन एक मंदिर आहे बसलेल्या मारुतीचं. नॉर्मली मंदिरात उड्डाण करणारे मारुती असतात, पण इथे बसलेल्या मारुतीचं मंदिर आहे. Good day, bye bye. Blog कसा वाटला नक्की सांगा.